आता आपण जे साखर आणि गुळ घातलं होतं यात जवळजवळ दीड दीड फुलपात्र साखर आणि तेवढाच गुळ, दीड फुल फुलपात्र भरूनच गुळ घातलं होता बरं का यात मी. आणि ह्यात मी पाणी तीन फुलपात्र ओतलेलं आहे. तर आता हे असं केसर घातल्यामुळं आणि गुळामुळं असा कलर सोनेरी रंगाचा आलाय बरं का ह्याला. ह्याला बरोबर सात मिनिटं लागतात बरं का हे पाक तयार व्हायला. असं घाण येते काढून टाकायचं. आता अर्धा लिंबू पिळायचा बरं का, ह्याच्यावरती जी मळ असते ती बाहेर पडते सगळी बरं का. ह्याला अजून थोडंसं पाक ह्याला वेळ आहे, ह्याला बरोबर सात मिनिटं लागतात बरं का हे पाक तयार व्हायला. हे तूप ज्या पेल्यानं आपण साखर मोजून घेतल्या त्याच पेल्यानं दोन फुलपात्र आहेत ना हे, दोन फुल फुलपात्र रव्याला मी तीन फुलपात्र पाणी, दीड फुलपात्राच्या आसपास गूळ आणि सव्वा फुलपात्र साखर असं मी ते प्रमाण वापरले. त्यात थोडंसं मी वेलदोड्याची पूड आणि केसर घातले. गुळामुळं आणि केसरमुळं पाकाला चांगला मस्त रंग आला बरं का, सोनेरी रंगाचा. बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलाय. ज्या फुलपात्रानं आपण रवा घेतलाय त्याच फुलपात्रातनं दोन फुलपात्र दूध.
हे तीन फुलपात्र, तीन फुलपात्र दूध. हे चांगलं त्यात हे शिजवून घेऊन मळून घ्यायचं बरं का. हे म्हणजे बारीक बारीक गोळे करायचे. रवा चांगला भाजून घ्यायचा बरं का, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. त्याला पण एक स्वाद चांगला येते. मी आज सरळ हे असं गार करून घेतलं आणि आता मी हे मिक्सरला लावून घेते. सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतले बरं का. आपण जे दुधात घालून रवा शिजवून घेतला होता तो मिक्सरला एकदम छान बारीक होते बरं का, फाईन. हे मिक्सरला एवढं छान फाईन हे त्याचा असा डो तयार व्हायला पाहिजे बरं का. आता ह्याचे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे. थोडंसं असं चांगलं मर्दून घ्यायचं बरं का. वेलदोड्याची पूड ह्यात पण मी थोडी टाकते, आपण पाकात पण टाकली होती बरं का. हे असं का नाही जर डो तयार व्हायला पाहिजे असा.
असे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात गोल करा, लंबट गोल करा. हे असे तुम्हाला ज्या आकारात गोळे पाहिजे असते त्या आकारात ते गोळे करून घ्यायचे. हे अजिबात हे एकजीव होते बरं का, असं हे एकदम सॉफ्ट सॉफ्ट, कुठं सुद्धा हे चिरत नाही, इतकं स्मूथ करून घ्यायचं हे. मी अजिबात सोडा बिडा वापरलेला नाही बरं का, फक्त याला रवा आणि दूध घालून आपण शिजवलेलं जे मिश्रण असते ते अगदी म्हणजे अगदी चांगलं एक एकजीव करून घ्यायचं. तुमच्या खव्याच्या का नाही गुलाबजामपेक्षा हे गुलाबजाम पचायला सोपं, एकदम हलकं, रव्याच असते ना. आणि ह्यात तूप गेलं, दूध, रवा, गूळ मी निम्मा घातला, निम्मी साखर घातल्या पाकाला, बेलदोडा, त्यामुळे असे अप्रतिम होते बरं का हे खायला अतिशय स्वादिष्ट. मी आता सांगितल्याप्रमाणे एकदा तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा बरं का.
हे असं तुम्ही की नाही त्याच्या आत असा हा काजू आहे, काजू बदाम पिस्ता किंवा ह्यात तुम्ही ह्याचा फाईन पावडर जरी करून घातला तरी पण हे गुलाबजाम छान होते बघा तयार आणि जरा पौष्टिक. चांगला कलर यूज तर ह्याला तळायचं बरं का. कुठं सुद्धा फुटत नाही, चिरत नाही, भानगड नाही बघा, अगदी एकसारखं. आणि मुरते पण छान बरं का हे तेलात. तुमचं हे पाकात का नाही हा जो पाक आहे ते अतिशय एकजीव होते. मी परत पाक जरा गरम केला बरं का. हे सगळं करायला मला फार वेळ लागला. हे सगळं पीठ एकजीव करायचं, परत ते गार करून मिक्सर लावायचं, मिक्सरमधून काढून परत थोडंसं परत ती कणिक मी मळून घेतली, मग त्याचे गोळे केले. तर ह्याला जरा वेळ लागला, हे पाक जरा गार झाला म्हणून काय केलं थोडंसं त्याला गरम करून घेतलं पाकाला. आणि टिकतंय पण छान. खव्याचं केलं म्हणजे कसं पचायला जरा जड जड असते ते, आणि आणि सांगितलं तर कळत पण नाही आपल्याला की हे. माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर नक्कीच करा बरं का. सबस्क्राईब जर केलं नसेल तर आठवण करा. त्याचा कलर असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत नाही हे तळून घ्यायचं. खरं तर हे ब्लॅक जे आपण करतो की नाही ब्लॅक गुलाबजाम, त्याचाच कलर ब्लॅक करून घ्यायचा बस. बाकी सगळे हाय अशी सगळी प्रोसेस असते बरं का त्याला. ह्याचा कलर आपण सोनेरी काढतो ते जरासं त्याला काळा कलर यूज तळून घ्यायचं.
आणि आता मगाशी तुम्हाला मिक्स दाखवलं तसं ह्याच्या आत तुम्ही काय पण घालू शकता मसाला. सगळ्या ड्रायफ्रूटचा बारीक करून त्यात जरासं सगळं मिक्स करून ह्यात गोळा करून तुम्ही भरू शकता. काजू, बदाम, पिस्ता, काय पण कुठलं पण ड्रायफ्रूट ह्यात चालू शकते बघा, तुमच्या आवडीप्रमाणे. आता हा गेला बदाम, राईट. फक्त असं तोंड मिटवायचं, असं करायचं, हा बदाम आहे, राईट. आणि तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता तळायला बरं का, ते आणि जरा हेल्दी होते आणि हेवी पण होते. मग तूप पण एका प्रमाणात खाल्लं तर ते चांगलं लागते बरं का, नाहीतर मग चरबी वाढते अंगाची आणि दवाखान्यात पैसे जातात. मग काय तर आज आज सण आहे बरं का, सणालाच करायला मी हे. आणि आमची नात चालली आहे परत, तिला हे फार आवडते हे गुलाबजाम. जाताना मला करून ये म्हणाली ती, म्हटलं करूया. असं हे टाकताना फुल फ्लेम करायचं आणि हे तळताना हा एकदम मध्यम आचेवर घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं हे तळून निघते बरं का. परत हे काढताना परत हे फुल करायचं, म्हणजे हे थंड असते ना, त्याच्यामुळं तेलाची फ्लेम थोडीशी गार होत्या. गरम ह्याला असं टाकताना हाय फ्लेमवर टाकायचं. टाकून झालं की गॅस थोडासा बारीक करायचा, मध्यम.
नुसत्या पिस्त्याचं पण छान होते. पिस्त्याचं पिस्ता सगळे पिसून घ्यायचे मिक्सरला आणि शहद जरा घालायचा, नाही तर मग थोडंसं दूध, दुधावरची शाय काय पण घालून ते त्याला जरासं मऊ करून घ्यायचं आणि ते सारण ह्यात भरायचं. पिस्ता गुलाबजाम पण सुंदर दिसते, दिसायला पण छान दिसते, वरनं सोनेरी आतनं हिरवं. तसं पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. लाईक आणि शेअर जरूर करा बरं. कलर तुम्हाला कसा पाहिजे असेल तसं तुम्ही काढू शकता, पण चांगलं जर हे शिजवायचं असलं तर मंद आचेवर ह्याला बघा सोनेरी रंग येऊस तळा तुम्ही. बघू शकता तुम्ही किती छान झालं. खायला सुद्धा अतिशय सुंदर लागते बरं, फार चविष्ट. फक्त गोळे करताना पीठ चांगलं मळून घ्या, त्याला एक सारखं एकजीव करा, म्हणजे ते फुटत नाही, अजिबात फुटत नाही. बघा एक सुद्धा ह्यातनं गोळा फुटलेला नाही आहे. सात ते आठ दिवस बिन फ्रीजचं आरामशीर राहते हे, त्याला काही होत नाही. फक्त शांतपणे तळायचं, त्याला चांगलं मुरू द्यायचं. सहा ते सात तासासाठी झाकून ठेवा हे पाकात, मग खायला घ्या.